बीडीसीवर आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत श्री गुरुचरित्र अध्याय 48वा. श्री गणेशाय नमा. सिद्ध म्हणे नामधारकाशी कथा वर्तली परियेशी. श्री गुरुचरित्र अति कौतुकेशी परमपवित्र एकपा. गाणगापूर असता श्री गुरु ख्याती झाली अपारू. भक्त होता एक शूद्र नाम तया पर्वतेश्वर. श्री गुरु नित्य संगमाशी जात असती अनुष्ठानी. मार्गी तो शूद्र परियेशी आपली शेती उभा असे. श्री गुरु ते नित्य देखोनी येई धावत शेतांतुनी साष्टांग नमन करुनी पुनरपी जाया आपले स्थाना. मध्यान्हकाळी मठाशी येता मागोती नमस्कारी परियेशी. ऐसे किती दिवस वर्षी शूद्र भक्ती करीतेसा. नमन करती शूद्राशी पुस्ती श्री गुरु संतोषी. कार्य नित्य कष्ट तोषी आड पडतोशी येऊन या. तुझे मने काय वासना सांगे त्वरित विस्तारून. शूद्र विनवी कर जोडून शेतो आपले पिकावे. तुम्हाशी नित्य नमन करिता पीक दिसे अधिकता पोटरी येतील आता. आता तुझे नि धर्मे जेवू. श्री गुरु गेले शेतापाशी पाहून म्हणते त्या शूद्राशी सांगेन तुझ जरी एकशी विश्वास होईल बोलाचा. शूद्र विनवे स्वामी याशी गुरुवाक्य कारण आम्हाशी दुसरा भाव मजपाशी नाही स्वामी म्हणतसे. मग निरोपिती श्री गुरु तयाशी आम्ही जातो संगमाशी परतून येऊ मध्यानेशी तव सर्व पीक कापावे. ऐसे सांगून शूद्राशी श्री गुरु गेले संगमाशी. शूद्र विचार करी मानसी गुरुवाक्य मज कारण. शीघ्र आला ग्रामात अधिकार यशी विनवित खंडोनी द्यावे आपले शेत. गत संवत्सराप्रमाणे देईन धान्य. अधिकारी म्हणते त्याशी पीक झाले बहु शेताशी म्हणून उक्ते मागतोशी अंगीकार न करू जाण. नाना प्रकारे विनवी तयाशी द्विगुण देईन गत संवत्सराशी. अंगीकारले संतोषी वचनपत्र लिहून घेती. आपण अभयपत्र घेऊन लोक मिळवली तशाने गेला शेता संतोषीने कापीन म्हणे वेगेशी. कापू आरंभिली पिकाशी स्त्री पुरुष वर्जिती तयाशी. पाषाण घेऊन स्त्री पुत्रांशी मारू लागला तो शूद्र. समस्तांते मारी येणे परी पळत आली गावाभितरी आड पडती राजद्वारी पिसे लागले पतीशी. संन्याशी यतीश्वराचे बोले पीक सर्वही कापिले आमचे जीवित वाहनस गेले अनेक मासा भक्षितो आम्ही. वर्जावया मानसे पाठविती नायके शूद्र कवने गती. शूद्र म्हणे जरी अधिकारी भीती पेवीचे धान्य असे ते देईन. जरी भीतील अधिकारी तरी देईन आताची घरी गुरे बांधेना त्यांच्या द्वारी पत्र आपण दिले असे. इतके होता शूद्र देखा पीक कापिले मनपूर्वका उभा असे मार्गे एका श्री गुरु आले परतोनी. विनोदी तुझं सांगितले तुम्हा निर्धारे कापिले म्हणे तुमचे वाक्य भले त्याचे कामधेनू मज. ऐसे ऐकून श्री गुरु म्हणते निर्धार असेल तुझे चित्ती होईल अत्यंत फलश्रुती चिंता न करी म्हणून या. ऐसे सांगून श्री गुरुनाथ आले आपल्या ग्रामात. सवे शूद्र असे येत आपले घराप्रती गेला. पुसावया लोक येती समस्त होतसे त्याचे घरी एकांत. स्त्री पुत्र सर्व रुदन करीत म्हणती आमचा ग्रास गेला. शूद्र समस्ता संभोखी न करी चिंता रहा सुखी. गुरु सोय नेनती मूर्खी कामधेनू असे वाक्य त्यांचे. एकेकांचे सहस्र गुण अधिक लाभाल तुम्ही जन स्थिर करा अंतकरण हानी नव्हे निर्धार पै. श्री गुरु कृपा होय ज्याशी दैन्य कैचे असे त्याशी निधान जोडे आम्हाशी म्हणून तो शूद्र सांगत असे. समस्त राहिले निवांत ऐसे 8 दिवस क्रमित वायू झाला अतिशीत ग्रामीचे पीक नासले. समस्त राष्ट्रांचे पीक देखा शीते नासले सकळिका पर्जन्य पडला अकाळिका मूळ नक्षत्री परियसा. ग्राम राहिला पिकेविन शूद्र सहित वाढले दशगुण वाढले या वनाळ सगुण एक एक 11 फरगंडेशी. ते शूद्र स्त्री संतोषिनी शेती आली पूजा घेऊनी अवलोकित असे आपले नयनी महानंद करतसे. येऊनी लागे पतीचे चरणी विनवितसे कर जोडणी बोले मधुर करुणा वचनी क्षमा करणे म्हणतसे. ऐसे पतीचे विनवूनी शेतीस पांडवांशी पूजोनी विचार करती दोघे जणी श्री गुरुदर्शना जावे आता. म्हणून सर्व आयतीशी पूजो आली श्री गुरुशी. स्वामी पुसते तयांशी काय वर्तमान म्हणून या. नाना प्रकारे पूजा आरती शूद्र स्त्री करीत असे भक्ती. श्री गुरु संतोषी अति प्रीती म्हणे अखंड लक्ष्मी तुझे घरी. गत संवत्सरा हुरीन देखा शतगुण झाले धान्य अधिका. शूद्र म्हणत असे एका अधिकारी अशी बोलवणी. शूद्र म्हणे अधिकारी अशी पीक गेले सर्व गावाशी. रेता दिसत असे कोठाराशी आपणा देईन अर्धबाटा. गत संवत्सर द्विगुण तुम्हाशी अंगीकृत होय प्रवेशी. धान्य झाले बहुवशी शताधिक गुण देखा. देईन अर्धभाग मी संतोषी संदेह न करा हो मानसी. अधिकारी म्हणते तयाशी धर्महानी केवी करू. गुरुकृपा असता तुजोरी पीक झाले बहुता परी. नेऊनी आपल्या घरी राज्य करी म्हणती तयाशी. संतोषिनी शूद्र देखा विप्रांशी वाटी धान्य अनेका घेऊन गेला सकळिका राजवाटा देऊनी. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरे श्री नरसिंहसुतोपाख्याने सिद्धनामधारक संवादे शूद्र वर प्रदानं नाम अष्टचत्वारिंशोऽध्यायः. श्री गुरुदेव दत्तात्रय नमस्तु. श्री गुरुदेव दत्त.